तर मस्त अशा भाकरी बनवून झालेल्या आहेत, इथे ठेवलेल्या आहेत भाकरी, बाजरीच्या भाकरी आहेत. आणि आता आपण चिकनची तयारी करूया. तर चिकनची तयारी करण्यासाठी मी सकाळीच Chicken आणलं. तर आज बाजरीची भाकरी आणि चिकनचा बेत आहे. तर बाजरीची भाकरी आता कॅनडामध्ये कशी बनवायची, तर आम्ही इथं पीठ विकत घेतो आणि ते खूप दिवसाचं पीठ असल्यामुळं लगेच मळली की भाकरी येणं अशक्य असतं. मग त्यासाठी इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे पातेल्यात. मस्त पाणी खळखळ खळखळ असं उकळून घ्यायचं. त्याच्यानंतर हेच पाणी पिठामध्ये ॲड करायचं आणि पाणी ॲड केल्यानंतर जसं हाताला सोसवेल असं मळून घ्यायचं पीठ. त्याच्यानंतर भाकरी कशी थापतात आणि काय करतात मी तुम्हाला दाखवते. तर आपण हे पाणी ॲड करतोय आणि जसं की हे हळूहळू थंड होईल असं मी हे पीठ मळून घेईल. आता हे माझ्या हाताला सोसवेल असं पीठ मळून घेतलेलं आहे. खूप पात पातळ किंवा खूप घट्ट असं नाही मळायचं, असं तुम्हाला दिसतंय असं बनवून ठेवायचं. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही दोघंच राहता तर एवढं पीठ कशासाठी, तर आमच्याकडे आज डिनरसाठी फ्रेंड्स येणार आहेत, त्यासाठी Chicken आणि भाकरीचा बेत करते. तर इथे ताटात मी भाकरीसाठी मळून घ्यायला पीठ घेतलेलं आहे थोडंसं, मला जेवढं हवं आहे तेवढं आणि जेवढी भाकरी बनवायची आहे म बनवायची आहे तेवढं. त्याच्यानंतर इथे थंड पाणीसुद्धा घेतलेलं आहे, कारण भाकरी थापल्यानंतर तव्यामध्ये ला लावायला आणि थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करायला पण थंड पाणी लागतं भाकरी बनवताना, त्याचं पीठ मळता मळता. जर हवं असेल तर गरम पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. तर असं हाताला सोसवेल असं मळून घेतलेलं आहे. तर बाजरीचं पीठ आधीच चिकट असतं, पण इथे खूप दिवस ठेवल्यामुळे लगेच भाकरी नाही येत, तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं असतं. तर असा गोळा करायचा आणि त्याच्यामध्ये हवं तर तुम्हाला इकडं कोरडं पीठ ठेवलेलं आहे ते थोडं ॲड करायचं आणि त्याच्यानंतर थंड पाणी घेऊन चांगलं मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हळूहळू जेवढी जमेल तेवढी भाकरी थापून घ्यायची. तर इथे मी हळूहळू जेवढं लागेल तेवढं थंड पाणी मिक्स करून मस्त मळून घेतलेलं आहे. भाकरी करताना पीठ मस्त मळलं की छान फुगते आणि चवसुद्धा छान लागते. तर आता त्यातून मला एवढा गोळा लागेल तर तो सुद्धा चांगला मळून घेईल आणि त्याच्यानंतर हळूहळू भाकरी थापेल. तर इथे तुम्ही बघू शकता छान आणि छोटीशी अशी मी भाकरी थापून घेतलेली आहे आणि इथे तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा लगेच आपल्याला गरम हवा असतो जेव्हा आपण भाकरी थापेल तेव्हा. जर तुम्ही उशीर केला भाकरी थापून, तवा तापलेला नसेल तर तुमची भाकरी मोडण्याची शक्यता असते. तर त्यासाठी इकडे मी तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. तर छान टेम्परेचर आहे आता तव्याचं. आपण भाकरी टाकून घेऊया त्याच्यामध्ये. भाकरी टाकून घेतलेली आहे आणि वाफ निघत आहे, तुम्हाला दिसत आहे. तर मी वरतून भाकरीला पाणी लावून घेतेय.
असं हे पाणी लावून घ्यायचं सगळीकडून आणि थोडंसं पाणी सुकायला लागलं की भा भाकरी पलटून घ्यायची. तर त्याच्यासोबतच इकडे मी लगेच दुसऱ्या भाकरीसाठी पीठ पीठ मळून घेतलेलं आहे छान असं. आणि हो, आता भाकरी पचलेली अशी दिसत आहे, नाही पचलेली, कारण हे थोडंसं असं चीर जाते, तर समजून जायचं की भाकरी नाही पचलेली. येस, तर आता अजिबात न चिकटता निघते भाकरी. तर आपण ही भाकरी पलटून घेऊया. वाव, तर अशी भाकरी पलटून घेतलेली आहे आणि मस्त दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. आता ठेवलेली बाजू मस्त शेकून घेतलेली आहे आणि प भाकरी अशी उलटून घेतलेली आहे. आणि त्यासोबतच इकडे मी भाकरी भाजत भाजत इकडे मी दुसरी भाकरी थापून घेतलेली आहे. जर तुम्ही नवशिके असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी लगेच नाही जमत, तुम्ही हळूहळू शिकू शकता. तर अशी मस्त भाकरी खरपूस अशी भाजून घ्यायची आणि जेव्हा बाजरीची भाकरी तुम्ही खरपूस भाजून घ्याल त्याची टेस्ट अगदी वेगळी लागते, खूप खमंग अशी लागते. आणि पीठ मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की थोडंसं मीठ टाकायचं. तर तुम्ही मीठ टाकलं तर तुम्ही फक्त भाकरी जरी खाल्ली तर त्याची टेस्टसुद्धा वेगळी लागते. तर वाव, अशी मस्त छान भाकरी झालेली आहे. तर अशीच अशाच मी भाकरी करून घेणार आहे. आता या भाकरीला खूप वेळ होऊ नये तर त्या टाईमनुसार ॲडजस्ट करून मी ही भाकरी भाजणार आहे, कारण ही भाकरी थापून जास्त वेळ ठेवली आणि पुन्हा तुम्ही उचलण्याचा प्रयत्न केला तर ती मोडूही शकते. तर त्यानुसार तुम्हाला टाईम ॲडजस्ट करणंसुद्धा जमलं पाहिजे. आणि खूप फुल गॅसवर तुम्ही भाजली तर ते एकदम कच्ची वगैरे राहते, तर थोडासा कमी वगैरे असं गॅस करून छान भाजून घ्यायची, कारण इकडे चूल नाही आहे किंवा गॅस नाही आहे, अशी शेगडी वगैरे मिळते, तर त्याच्यावर हळूहळू आपण कमी गॅस करून छान मस्त शेगडीवर भाजून घ्यायची भाकरी तव्यामध्येच. मस्त खरपूस भाकरी भाजलेली आहे आणि एकदम छान लागते, पापडा वगैरे आलेला आहे याला. तर अशाच मी सर्व भाकरी करून घेणार आहे आता, आणि तुम्हाला चिकनसुद्धा कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी अशा भाकरी नऊ दहा बनवून घेतलेल्या आहेत. तर मित्र कंपनी येणार असल्यामुळे मी खूप भाकरी बनवलेल्या आहेत. आणि आता मला सांगा तुम्ही, भाकरी जेव्हा बनवतो तेव्हा अशा सेपरेट सेपरेट ठेवायच्या, कारण गरम असतील तर त्या मोडण्याची शक्यता असते. जर अशा ठेवल्या तर मस्त राहतात आणि चवसुद्धा छान लागते. त्याच्यानंतर थंड झाल्या की एकावर एक तुम्ही घालू शकता, पण अशा जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत अशा ठेवा तर मस्त राहतील. आणि आता हे बघा, एवढी पातळ भाकरी आहे, अगदी तुम्ही बघू शकता काठोकाठ, आणि मीठ वगैरे घातलेलं आहे आणि अशी गरम गरम भाकरी आणि पापुडासुद्धा आलेला आहे. वाव, कोणाला नाही आवडणार, अगदी मस्त. असा आता ही चिकनसोबत जर कुसरून खायची म्हटलं तर वा वा वा, काय टेस्ट येईल, अगदी एकदम मस्त. तर ज्यांना ज्यांना बाजरीची भाकरी आवडते त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा चॅनल आणि लाईक करा नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर आजचा डिटेलचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही बघून घ्या. तर मस्त अशा भाकरी बनवून झालेल्या आहेत, इथे ठेवलेल्या आहेत भाकरी, बाजरीच्या भाकरी आहेत. आणि आता आपण चिकनची तयारी करूया. तर चिकनची तयारी करण्यासाठी मी सकाळीच Chicken मॅरिनेट करायला ठेवलं होतं. तर चिकनमध्ये मी हळद, मीठ आणि थोडंसं खोबरं आणि लसूण, खोबरं लसूण आणि मिरचीची पेस्ट अशी करून घेतली आणि दही लावलं आणि मस्त सकाळीच ठेवून दिलं होतं. तर आता हे Chicken मॅरिनेट केलं तर त्याचं आपण आता मिठाचं Chicken बनवणार आहे आणि त्यासाठी मी इथे कांदा चिरून ठेवलेला आहे आणि मिठाचं Chicken आणि त्याच्यासोबत तिखट Chicken आणि सुक्कं Chicken बनवण्यासाठी हे मी सामान काढून ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि त्याच्यानंतर कांदा आहे, टोमॅटो आहे, थोडीशी खसखस भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही डाळ भाजून घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ. आपल्याला Chicken बनवण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर अशी हरभऱ्याची डाळ एकदम चांगली खरपूस भाजून घेतलेली आहे, करपवलेली नाही. तर अशा प्रकारे सगळे इन्ग्रेडियंट भाजून घेतलेले आहेत आणि ती मी ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि <clears throat> तुम्ही या डाळीऐवजी डाळ पण वापरू शकता, पण मी डिफरंट डिफरंट रेसिपी ता ता ट्राय केल्या होत्या. तर त्याच्यामध्ये मला हे डाळ भाजून जेव्हा मी ह्याच्यासोबत मसाला बनवते तेव्हा एकदम छान अरोमा येतो. तर मी Chicken Sukka आणि Chicken मस्त आमटी बनवणार आहे, रस्सा. तर येस, तर आम्ही सोलापूरकडचे असल्यामुळे आम्ही आता माझ्याकडे काळं तिखट तर नाही आहे, मी इंडियावरून गेली घेऊन आले होते, पण आता ते संपलेलं आहे खूप दिवसापूर्वी. तर त्यासाठी मी हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरते तर तिखट बनवण्यासाठी. तर हा बेस्ट आहे, मी इंडियाला असताना पण वापरायचे. त्याच्यानंतर त्याच्यासोबतच कांदा लसूण मसाला आणि केशरी चिली एक्स्ट्रा हॉट पावडर वापरते. आम्ही सोलापूरकडचे असल्यामुळे आम्ही तिखट खूप खातो. तर इंडियन सगळे मसाले आणि कांदा लसूण मसालासुद्धा आपल्याला मिळतो कॅनडामध्ये. इक्बाल म्हणून स्टोअर आहे तर तिथे मिळतो.
तर आता ह्या मसाल्यासोबतच मी तीळसुद्धा काही वापरणार आहे, तिळाचीसुद्धा पेस्ट करून घेणार आहे आणि मी आता तुम्हाला दाखवेलच की मी कसं कसं प्रोसेस करते. तर याच्यामध्ये या मसाल्यामध्ये टोमॅटो आहे, कांदा आहे, खसखस आहे आणि डाळ आहे, हरभऱ्याची डाळ थोडीशी खरपूस भाजून घेतलेली आहे कमी गॅसवर एकदम. त्याच्यानंतर लसूण आहे, आलं आहे आणि खोबरंसुद्धा आहे, कोथिंबीर आहे, ते सुद्धा मी बारीक करणार आहे. पण याच्या ह्या तिळासोबत करेल, कारण तीळ एकटे बारीक लगेच होत नाही, तर त्याच्यासाठी मला त्याच्यासोबत कोणता तरी इन्ग्रेडियंट हवा आहे, म्हणून मी कोथिंबीर ठेवणार आहे. तर इथे मी Chicken बनवायला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर जेव्हा आपण Chicken बनवतो तेव्हा गरम पाणीच यूज करायचं, किंवा नॉर्मल भाज्या जरी बनवत असेल तरी आपण गरम पाणी यूज केलं तर त्याचं चांगले बनतात आणि कट वगैरे येतो. तर चला मी आता मिक्सरमध्ये ह्या मसाले बारीक करून घेणार आहे, तुम्हाला दाखवतेच. तर आपण अळणी Chicken बनवून घेतोय, त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घातलंय आणि थोडासा कांदा घातलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे मॅरिनेट केलेलं Chicken आपण त्यामध्ये टाकतोय आणि हे मस्त तीन चार मिनिट तीन मिनिट ॲटलिस्ट मोठ्या गॅसवर आपण हलवून घेणार आहे आणि ताट ठेवून त्याच्यावरती गरम पाणी ओतून आपण हे शिजवून घेणार आहे. तर मग चिकनला स्वतःचं पाणी सुटेल आणि मग त्याच्यातून आपण मग रस्सा बनवणार आहे. गॅस मॅक्स केलेला आहे मी, शेगडी शेगडी मस्त हे एक दोन मिनिट दोन तीन मिनिट असं खालीवर करून घेणार आहे. तर अळणी चिकनसाठी काही नाही केलेलं, एकदम थोडंसं तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं Chicken टाकलं आहे. ऑलरेडी चिकनला मसाले आहेत, तर त्याच्यातून फक्त आपल्याला एक काढून घ्यायचं आहे पाणी चिकनचं. त्यासाठी आपल्याला चांगलं हे Chicken शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण रस्सा बनवणार आहे आणि मग सुक्कं चिकनसुद्धा बनवणार आहे. तर तुम्हाला जसं जसं होईल तसं तसं मी प्रोसेस दाखवते. आता दोन तीन मिनिट असंच वाफवून घेतल्यामुळे ह्याला स्वतःचं पाणी सुटायला चालू झालेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. त्याच्यानंतर आता तीन मिनिट मी मोठ्या गॅसवर असं खालीवर करून हलवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता मला याचं पाणी काढायचं आहे, त्यासाठी मी ज्या पातेल्यामध्ये Chicken मॅरिनेट केलं होतं त्याच्यामध्येच इकडे मी गरम करायला पाणी ठेवलं होतं, तेच पाणी गरम घेतलं आणि थोडंसं विसळणार आहे हे आणि ते पाणी या चिकनमध्ये घालणार आहे. त्याच्यानंतर एक ताट ठेवणार आहे.
हे असं वालं ताट आणि ज्याच्यामध्ये वरतून पाणी ओतणार आहे, जेणेकरून आतलं पाणी आटणार नाही. आणि असं पाणी ओतणार आहे आणि असं पाणी ओतून जोपर्यंत Chicken छान शिजत नाही तोपर्यंत मी पाणी ओतून ओतून असं शिजवणार आहे. तुम्हाला पुढची प्रोसेस मी दाखवते. तिकडे आपलं Chicken शिजतं आहे आणि Chicken शिजतं आहे तोपर्यंत मी इकडे मसाले ग्राइंड करून घेतलेले आहेत, जे तुम्हाला मी मगाशी दाखवले ते वाले. ह्याच्यामध्ये तीळ आणि कोथिंबीर केलेली आहे बारीक, एकदम बारीक करून घेतलेली आहे. तीळ भाजलेले नाहीत, तीळ कच्चेच आहेत. त्याच्यानंतर हे जे भाजलेले डाळ वगैरे, कांदा, लसूण, मसाला जे काही होतं ते अगदी <clears throat> बारीक करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये खसखस असल्यामुळे याचा अरोमा एवढा छान येतोय की असं वाटतंय मसाल्याची वास घेत बसावं. आता इकडे तुम्ही बघू शकता की Chicken मस्त असं ताट ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि खाली असं मस्त शिजतंय Chicken, हे तुम्हाला दिसतच असेल. तर असं अळणी पाणी याचं काढून घेतोय आपण. एकदम मस्त रस्सा आणि सुक्कं Chicken बनवायचं आहे. तर सोलापूर स्टाईल मी आज Chicken बनवते आहे. तर मस्त आज बेत करणार आहोत, फ्रेंड्स येणार आहेत. मस्त ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. इथे मी मसाले काय काय ॲड करणार आहे माझ्या लक्षात नाही राहत, म्हणून मी मसाले पण काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हा मसाला डबा पण वरती काढून ठेवलेला आहे, जेणेकरून मी काही विसरणार नाही. तर इथे कांदा लसूण मसाला आहे, इथे हॉट चिली पावडर आहे. आता सोलापूरकडे एसूर म्हणजे काळं तिखट असं मिळतं आम्हाला, पण ते ॲक्च्युली आमचं संपलेलं आहे, आम्ही इंडियामधून आणलेलं. तर ते नसल्यामुळं मी हे कांदा लसूण मसाला आणि ही चिली पावडर वापरते आणि तिखटासाठी. आणि ही ही हॉट रेड चिली पावडर ही तर्री येण्यासाठी असते, काश्मीरी चिली पावडर आहे ही ॲक्च्युली. तर या हे मसाले मी काढून ठेवलेले आहेत आणि मी हे ते घालणार आहे आणि मस्त Chicken बनवणार आहे. तर इथे मस्त Chicken शिजलेलं आहे. तर हे बॉयलरचं Chicken असल्यामुळं अगदी दहा मिनिट वगैरे दहा मिनिटात वगैरे शिजलं जातं. तर आता हे शिजलेलं Chicken एका पातेल्यात काढून घेणार आहे, कारण याचं सुक्कं Chicken बनवायचं आहे. आणि बाकीच्या पाण्याचं आपण रस्सा, तर्रीदार रस्सा बनवणार आहे, एकदम तिखट आणि झणझणीत. आणि त्याच्यातलंच थोडंसं पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे आणि ते मी टेस्टसुद्धा करणार आहे. तर कसं लागतं ते तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण Chicken बनवतो त्याच्यासोबत असं पाणी काढून, जास्तीत जास्त पाणी काढून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये शिजलेल्या Chicken शिजलेल्या पाण्यामध्ये जर आपण तर्री बनवली ना, भन्नाट लागते, एकदम भन्नाट, तुम्ही कधीच चव विसरणार नाही. आणि आज तर मी बाजरीची भाकरी आणि Chicken सुक्कं Chicken आणि तर्रीदार Chicken बनवणं आहे, ते पण स्टो सोलापूर स्टाईल. बापरे, एवढं मस्त लागतं ना, तुम्ही कोणत्या हॉटेलमध्ये सुद्धा जाणार नाही एवढं. असं जर घरी तुम्ही बनवलं ना तर तुम्हाला हॉटेलमध्ये जायची सुद्धा गरज नाही, असं Chicken बनवा तुम्ही. तर असं मी बनवलेलं आहे आणि माझ्या हबीला तर खूप आवडतं ॲक्च्युली. आता मी काय एवढी छान कुक नाही आहे, कारण मी घरी असताना अजिबात जेवण नाही बनवायचे. लग्न झाल्यापासूनच अगदी ऑब्झर्व करून आणि बघून बघून शिकलेले आहे. पण येस, मला वाटतं की मी पूर्ण अगदी लक्ष देऊन सगळं करते, तर त्याच्यामुळे एकदम चव उतरते. आणि कोणत्याही भाजीला किंवा जेवणाला चव येण्यासाठी ताजं ताजं, आता ह्याच्यासाठी ह्या चिकनसाठी चव येण्यासाठी आपल्याला एकदम व्यवस्थित लक्षपूर्वक बनवावं लागतं आणि मसाले वगैरे ताजे ताजे असले आणि लगेच एकदम ग्राइंड करून घेतले छानपैकी तर मस्त होतं ॲक्च्युली. तर त्याला फक्त लक्षपूर्वक बनवायचं आणि मनापासून बनवायचं तर अगदी चव उतरली जाते त्याच्यामध्ये. तर थोडेसे पीस मी ह्याच्यामध्ये पण ठेवणार आहे. आणि हे सुक्कं आपल्याला मिठाच्या पाण्यात शिजवलेलं Chicken इथे काढून घेतलेलं आहे, कारण आपण ह्याचं सुक्कं बनवणार आहे आणि याचं बनवणार आहे तर्रीदार रस्सा. आणि एवढा बघा मी एवढं काढून घेतलेलं आहे. तर थोडंसं मला जेवढं लागेल तेवढं मी पाणी ॲड करून घेणार आहे त्याच्यामध्ये आणि मी बनवणार आहे. तर हे <clears throat> मिठाचं चिकनचं पाणी मी काढून घेतलेलं होतं, तर ते मी टेस्ट करणार आहे आता. बघूया कसं टेस्टी झालं की नाही. तर येस, हे चमच्यामध्ये घेतलेलं आहे आणि मी बघणार आहे. वाव, अमेझिंग अमेझिंग. असं वाटतंय Chicken बनवायचं ठेवावं बाजूला आणि हे पीत राहावं, पण मला हा बनवायचा आहे कारण फ्रेंड्स येतीलच जेवायला, डिनरचा प्लॅन आहे. सो वाव, मी अजून एक स्पून घेणार आहे. Amazing amazing. तर तर्रीदार रस्सा आणि सुक्कं Chicken बनवण्यासाठी मी काय केलं, कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये खडे मसाले घातले, तमालपत्र, दालचिनी आणि जी मोठी खड्या मसाल्यामध्ये वेलदोडा असतो तो एक घातला एकदम बारीक थोडासा करून. त्याच्यानंतर लवंग, दालचिनी आणि काळी मिरीची काळी मिरी पण घातली आणि त्याच्यानंतर सगळे मसाले जे मी बारीक करून घेतले होते ते एकदम मस्त असे तेलात भाजून घ्यायचे. जर तुम्हाला वाटतंय की तेल खूप शोषून घेतलं या मसाल्यानी, तर हे जे पाणी काढलं होतं ते हळूहळू ह्याच्यामध्ये थोडं थोडं वतून जोपर्यंत मसाला छान शिजत नाही तोपर्यंत छानपैकी मसाला शिजवून घ्यायचा. ह्याच्यातच तिखट, मीठ जे पण काय ॲड करायचं आहे ते ॲड करून घ्यायचं आणि छानपैकी शिजवून घ्यायचा. आणि मग त्याच्यासाठी आपल्याला सुक्यासाठी थोडा मसाला काढून घ्यायचा आणि बाकी आपल्याला तर्रीसाठी ह्याच्यातलाच मसाला यूज करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते.
तर मी ह्याच्यामध्ये आता तिखट जे काय लागणार आहे ते ॲड करून घेणार आहे. आणि इथे मला वाटते की तेल पूर्ण शोषून घेतले मसाल्याने, तर थोडं याच्यातलं पाणी ॲड करून घेणार आहे आणि मस्त शिजवून घेणार आहे. तर याच्यातलं तेल पण इकडे यूज होतं आणि जास्त तेल पण यूज करायची गरज नाही. ॲक्च्युली चिकनला जास्त तेल लागतं, तर खूप जास्त पण यूज करायची गरज नाही. तर तुम्ही असे मसाले एकदम मस्त भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं जेवढं तिखट लागणार आहे तेवढं तिखट टाकून घ्या. त्याच्यानंतर अगोदर आपण चिकनला मट मीठ टाकलं होतं शिजवताना, तर त्याच्या हिशोबाने मीठ पण टाकून घ्या. आणि तिखट जेवढं लागतंय तेवढं तिखट आणि बाकीचे मसाले जे ॲड करायचे आहेत ते मसाले ॲड करून घ्या. आणि हाच मसाला आपण तर्री आणि सुक्कं बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर इथे मी तिखट, कांदा लसूण मसाला, कोरिएंडर पाव पावडर, काळी मिरी पावडर असं ॲड केलेला आहे आणि मी मस्त भाजून घेणार आहे. इथे मला वाटतं की चिकटायला लागलेलं आहे, तर मी याच्यातलं थोडंसं पाणी ॲड करणार आहे. आणि इकडे आपलं मिक्सर आहे ग्राइंड केलेलं, ते पण मसाला थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आणि मस्त शिजवून घ्यायचा हा मसाला. आणि त्याच्यानंतर मग याची तर्री आणि सुक्कं बनवूया आपण. आता इथं मस्त तर्री शिजते. तर मी काय केलं, तर मगाचा मसाला जो कढईमध्ये शिजवत होते त्याच्यातून थोडासा मसाला काढून घेतला, कारण माझ्याकडे एवढे भांडे नाही आहेत, तर मी कढईतच सुक्कं पण परत बनवणार आहे. त्याच्यासाठी मी मसाला छान शिजवून घेतला आणि त्याच्यातलं जेवढा पाहिजे तेवढा मी मसाला काढून घेतला. आणि तर्रीलासुद्धा खूप जास्त मसाला किंवा खूप कमी मसाला असं चालत नाही, जेवढी कन्सिस्टन्सी हवी हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही मसाला त्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि आपण जे अळणी पाणी किंवा मिठाचं पाणी म्हणू शकता जे काढलेलं होतं ते ओतलं आहे. आणि वरतून जे मला वाटतंय की भाजी मला केवढी पाहिजे त्याच्यानुसार मी पाणी इकडे या पातेल्यात गरम करून घेतलं आणि ते ॲड केलेलं आहे. आता मिठाचं म्हणाल तर अगोदर आपण Chicken मॅरिनेट करताना घातलेलं होतं मीठ, त्याच्यानंतर अजून मी घातलेलं नाही आहे. तर तर्री जर अळणी वाढत असेल तरच मी थोडंसं मीठ घालेल, कारण मी बाजरीची भाकरी बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये भाकरीला मीठ घातलेलं आहे. तर मी तर्री थोडी अळणीच ठेवेन आणि मस्त सात आठ मिनिट हा आता तर्री शिजवून घेईन आणि मस्त इकडे कुकरमध्ये काढून घेईन. आणि तर्री शिजल्यानंतर पुन्हा मग मला हा मसाला जो लागेल तो हे सुक्कं Chicken बनवण्यासाठी, कारण आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे हे Chicken, मग ह्याच्यातलं जेवढं पाहिजे तेवढं मी सुक्यासाठी वापरेन. आणि त्याच्या त्याच्यासोबतच मी कांदा आणि थोडंसं कांदा आणि थोडंसं मिरचीही चिरून घेईल सुक्कं बनवण्यासाठी, कारण कांदा आणि मिरची चिरून घेतलं आणि ते घातलं की अजूनच छान बनलं जातं सुक्कं Chicken. त्याच्यासोबतच मी कोथिंबीरही चिरून घेईल, त्याच्यामधून हे तर्रीवर थोडं स्प्रेड करेन आणि माझ्या सुक्या चिकनवर थोडंसं स्प्रेड करेन आणि अशा प्रकारे माझं मग सुक्कं चिकन आणि तर्री आज सोलापूर स्टाईल बनवून रेडी होईल. तर मिठाचं मी बघेल ॲक्च्युली, तुम्हीसुद्धा असंच करायला हवं, कारण अंदाजे मसाला आपण आपल्याला जेवढं कन्सिस्टन्सी हवी आहे भाजीची, खूप पातळ किंवा खूप घट्ट पण छान लागत नाही. जर मसाला पण खूप झाला तर अजिबात ते छान नाही लागत. तर मी मला एवढी भाजी हवी होती कढई भरून, तर त्याच्या हिशोबाने मीठ, तिखट आणि मसाले वगैरे वापरलेले आहेत. तुम्हाला दाखवलेच आहे मी की हा मसाला मी कसा बनवलेला आहे. तर मी असा मसाला बनवून प्रत्येक वेळी चिकन करते आणि ऑसम ऑसम होतं, अगदी मस्त, म्हणजे चवच नाही विसरू शकणार. आणि बाजरीच्या भाकरीसोबत खाल ना तर अजिबात म्हणजे तुम्हाला बाहेर हॉटेलला जायची आठवणसुद्धा येणार नाही चिकन खाण्यासाठी, एवढं मस्त लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच मस्त मस्त व्हिडिओ येत राहतील. आणि हा टायमर आहे, कधी कधी आपल्या लक्षात नाही राहत गॅस ऑफ करायचं किंवा शेगडी ऑफ करायची, तर मी आठ मिनटाचा टाईम लावणार आहे. इथे मीडियम फ्लेम ठेवणार आहे आणि टायमर चालू करणार आहे. ते ॲट आठ मिनटानंतर आपोआप मला बीप एकदम रिंग देईल, बीप करेल. त्याच्यानंतर मग मी येऊन बंद करू शकते, सो that आपण विसरणार नाही. आणि ही तर्री मस्त अशी खळखळखळ शिजून द्यायची आणि त्याच्यानंतर मग मी या कुकरमध्ये काढेल आणि मस्त असं सुक्कं बनवेल. मस्त असं तर्रीदार रस्सा रेडी आहे. हा अजून उकळतोय तर तर्री तुम्हाला दिसणार नाही, पण हा आत्ता रेडी आहे, शिजला आहे मस्त सात आठ मिनिट. आणि त्याच्यानंतर मी आता सुक्कं बनवायला घेते, हे कुकरमध्ये काढून घेते आणि अजून पण त्याला शिजवून घेणार आहे, कारण जेवढं शिजल तेवढं एकदम अरोमा छान उतरतो आणि चव छान येते. सुक्कं चिकन बनवणार आहे, त्यासाठी मी कांदा, थोडंसं मिरची चिरून घेतलेली आहे, कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. तर अशी कढईमध्ये तुम्ही न तेल टाकता थोडासा कांदा एकदम छानपैकी खरपूस असा भाजून घ्यायचा. आता मला वाटतं की झाला आहे, जेवढा मला हवा होता तेवढा झाला आहे. तुम्ही असं करून बघा, सुक्कं चिकन चिकन एकदम भन्नाट लागतं. आणि हा रस्सा मी कुकरमध्ये काढून घेतलेला आहे, कारण माझ्याकडे भांडी नाही आहे तेवढी, तर काढून घेतलेला आहे. आणि हा मागाचा मसाला तर आहेच. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करणार, तर तेल ॲड केलेलं आहे, तर तेल ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं की थोडासा खोबऱ्याचा किस आहे माझ्याकडे, तर ते पण मी ॲड करेल. तर वरतून खोबरं आणि लसूण घातलं तरी पण छान होतं. आणि तेल तुम्हाला वाटते की थोडंसं हे होतं, कमी पडतंय, तर तुम्ही या तर्रीतलं थोडंसं घेऊ शकता, कारण खूप जास्त तेल आपण वापरलं वापरलं गेलं जातं आपल्याला चिकनला. तर मला हवा तेवढा मसाला याच्यातून काढून घेणार आहे ह्या वाटीमधला आणि ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि सुक्कं चिकन थोडंसं खरट, एकदम जरा खरट चांगलं लागतं.
त्यासाठी मी थोडंसं मीठ ॲड करणार आहे, कारण आपण आधी शिजवून घेताना त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं होतं. तर असं ॲड करणार आहे. आणि आधीच एवढं छान शिजलेला आहे हा मसाला, तर त्याच्यामध्ये chicken ॲड chicken ॲड करून घ्यायला काही हरकत नाही. अशा प्रकारे फायनली चिकन सुक्कं आणि तर्री रेडी आहे सोलापूर स्टाईल. तर येस, तुम्ही बघू शकता मस्त कोथिंबीरवरून स्प्रेड केलेले आहे आणि सुक्कंसुद्धा कसं मस्त दिसतं, एकदम मसाला वगैरे एकदम व्यवस्थित झालेला आहे. आणि इथे तर्रीदार असं Solapur style chicken रस्सा रेडी आहे. तर बाजरीच्या भाकरीसोबत खायला आहा अमेझिंग लागतं. तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.